नमस्कार मंडळी, vatratayan youtube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. हिंदू दैवत म्हटलं की डोकं फिरणारी सुषमा अंधारे. या सुषमा अंधारेंना कुणी थांबवलं नाही तर हिंदू दैवतांविषयी अश्लील आणि अश्लाघ्य काहीही त्या बोलू शकतात. त्यांना एक आता सख्खा भाऊ मिळाला आहे, जितेंद्र आव्हाड. तोही आता श्रीरामाविषयी गरळ ओकू लागलाय. तर ही झाली पार्श्वभूमी. आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे सुषमा अक्का मिळाला भाऊ सख्खा. सुषमा अक्का मिळाला भाऊ सख्खा. ऐका तर, हिंदू देवतांची टिंगल करण्याची मक्तेदारी संपली. हिंदू देवतांची टिंगल करण्याची मक्तेदारी संपली. सुषमा अक्कांच्या शिव्या गाडीला नवी जोडी जुंपली. हिंदू दैवत दिसताच अक्कांचा माथा भडकला आहे. जितुद्दीनच्या तावडीत बिचारा राम अडकला आहे. तोंड उघडलं की गटार त्यांच्या तुष्टीकरणासाठी. बिंडोक समर्थन असतं फक्त स्पष्टीकरणासाठी. हिंदुत्वाची टिमकी मिरवणारे यांचे दुतोंडी नेते गप्प. रामाचे अयोध्येचे सर्व विषय अचानक झाले ठप्प. उद्धटराव काकांना गुदगुल्या हिंदूंची कशी जिरली. उद्धटराव काकांना गुदगुल्या हिंदूंची कशी जिरली. ताई विश्वप्रवक्ते कोल्हे यांची देखील मती फिरली. दैवतांवर अश्लीलतेचा अभिषेक राखण्यासाठी मर्जी. दैवतांवर अश्लीलतेचा अभिषेक राखण्यासाठी मर्जी. रामराज्य येणार आहे, हिंदू द्वेष्ट्यांना रामाची ॲलर्जी. मंडळी, ही होती आजची vatratika. आपल्याला आवडली असेलच. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. उद्या भेटूया पुन्हा अशाच एका छानशा वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.